नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. रुग्ण हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट निलेशजी करमुडी सर यांच्या वाढदिवसानिमित्त अवघ्या महाराष्ट्रामधून सर्व जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांनी अन्नदान वाटप, फळदान वाटप, वस्त्रदान वाटप करून ॲडव्होकेट निलेशजी करमुडी सरांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी ठेवून समाजोपयोगी वस्तू वाटप करून साजरा केला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे प्रदेशाध्यक्ष हनुमंत गोत्राळ पाटील, कार्याध्यक्ष शिवाजीराव चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष धनाजीराव जोशी, संघटक सोनवणे सर व सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व जिल्हा पदाधिकारी यांनी ॲडव्होकेट निलेशजी करमुडी सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य, रुग्णसेवेचे कार्य उत्तरोत्तर घडावे हीच सदिच्छा बाळगलेली आहे. चॅनलला आपण नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी पहा. पाहुयात परभणी जिल्ह्यामध्ये परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर सर व त्यांच्या टीमने कशा प्रकारे अन्नदान वाटप केले आहे त्याचं एक क्षणचित्र.
सही है क्या? पूछो, घर को लेके जाएंगे.
फोटो नहीं आना चाहिए बोले क्या? ठीक है, कोई बात नहीं, इधर बैठता हूँ.
असं का? हा, मग केळ खा. नाही, घ्या ना. अरे, असं कसं? हे घ्या, घ्या.
बस हो गया ना, बस
हा, नाही नाही, चांगली गोष्ट आहे.
मी पुण्याला असतो.
बस हो गया.
येत जाऊ द्या आता, खिचडी खायला या पुढे. जानेवारी 2025 आज रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष निलेश करमुडी साहेब यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही जिल्हा सामान्य रुग्णालय येथे गरीब रुग्णांना फळाचे वाटप या ठिकाणी केलेले आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या आम्ही या ठिकाणी हा उपक्रम राबवून त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. त्यांचं आरोग्य चांगल्या पद्धतीचं राहो अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
13 1/2025 रोजी आमचे रुग्णाचे संस्थापक अध्यक्ष निलेश करमूडी सर यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज रुग्णालयात फळ वाटप केलं आहे रुग्णाला व रुग्णाच्या नातेवाईकांना व त्यांना दीर्घ आयुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
13 जानेवारी 2025 संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित असलेले गोरगरीब गरजू रुग्णांसाठी सदैव धावून जाणारे, तसेच गोरगरीब गरजू रुग्णांना जिथे जिथे कुठे त्यांच्यावर अन्याय होतो त्या अन्यायासाठी वाचा फोडण्यासाठी सदैव पुढे असणारे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट निलेश करमूडी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात येत आहे.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.